देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. आता या आमच्या धर्माच्या देवळात कसला धर्म वावरत असतो हे पाहिले पाहिजे. मूर्तिपूजा अथवा प्रतीकपूजा अनादिमध्यान्तमनन्तवीर्यम् अशा परमेश्वर चिंतनार्थ उपयोगी पडणारे एक सुटसुटीत साधन म्हणून काही काळ क्षम्य ठरेल व आजपर्यंत ठरलेही. परंतु देवळातली ही मूर्ती म्हणजे देव नव्हे, केवळ धोंडा, भातुकलीच्या खेळातल्या बाहुलीसारखी क्षुद्र वस्तू. ही वस्तुस्थिती पुजारी भट दलालांपासून तो तिच्यापुढे कपाळे घासणाऱ्या भक्त भक्तिणींपर्यंत सर्वांना स्वच्छ माहीत असते. असल्या धोंड्याची पूजा प्रार्थना करून आत्मोन्नती होणे शक्य नाही आणि प्राणावर बेतली तर हा शृंगारलेला दगड स्वतःचे किंवा भक्ताचे मुळीच संरक्षण अगर तारण करू शकत नाही, हे प्रत्येक हिंदूमात्राला कळत असूनही देवळातल्या घंटा बडवायला सांज सकाळ कोट्यवधी हिंदू काय म्हणून देवळात जातात? बाप आजे पणजे गेले म्हणून जातात का त्यांना एखादी गुप्त जादू अथवा मधुसुख विषघट असे कारस्थान तिथे ओढून नेते? हिंदू लोकांची देवळादेवांविषयी भावना जर अस्सल आणि आत्यंतिक प्रेमाची असती तर हिंदुस्थानात मुसलमानी बडग्याला एकही देऊळ व एकही देव खास बळी पडला नसता. अर्थात नाटके, सिनेमा, तमाशांची थिएटरे ही जशी क्षणभर विरंगुळ्याची ठिकाणे, करमणूकच्या करमणूक आणि पटला काही उपदेश तर पटला, नाहीतर जागच्या जागी निसटला, यापेक्षा देवळांची विशेष किंमत हिंदू लोकांनी मुळीच बाळगलेली दिसत नाही. तरीही देवदेवळांविषयी शाब्दिक प्रेमाचा, हिंदू जिव्हेचा धबधबा पहावा तो त्यांच्या धडधडाटापुढे गिरसप्पा नायगाराच्या कानठळ्या बसतात. हे काय भटबंगाल आहे? हे भटबंगाल हिंदुस्थानच्या नकाशात सापडणारे नसून ते थेट भटाच्या पोटात आहे. देवळाचा धर्म म्हणजे भटांच्या पोटापाण्याचे गुप्त मर्म आहे. या मर्माचे वर्म अफाट भटेतरांना कधीच उमगू नये म्हणून भटांनी अठरा पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. गीता व उपनिषदादी आचारविचार क्रांतिकारक आणि सत्यशोधक ग्रंथ कितीही असले तरी देवळांवर देह जगवणाऱ्या या भूदेवांचा विशेष मारा या पुराणांवरच असतो. पुराणांचा पाचकळपणा प्रगट करण्याचे येथे प्रयोजन नाही. पुराणांच्या पचनी पडलेला प्रत्येक प्राणी ईश्वरविषयक कल्पनेत इतका पागल बनतो की दगड्या देवाच्या पायांऐवजी भटाच्या पायावर टाळकी घासतो आणि त्याचे पाय धुतलेले पाणी पवित्र तीर्थ म्हणून घटाघटा पितो. देवळात कथा, कीर्तने, पुराणे, प्रवचने होतात, पण सर्वांची छाप छिनाल भागवतावर आणि पाचकळ पुराणांवर. या पुराणांच्या श्रवण मनन निदिध्यासाने हिंदू स्त्री-पुरुषांच्या मनावर कसकसले घाणेरडे व विकृत परिणाम आजपर्यंत झाले, आज होत आहेत व यापुढे होतील याची नीटशी कल्पना राजकर्त्या इंग्रजांना आणि अंमलबजावणी व न्यायचौकशी खात्यांवरच्या त्यांच्या ए सी एस गोऱ्या बृहस्पतींना होणेच शक्य नाही. म्हणूनच भटीपुराणातून केलेल्या भटेतराच्या बीभत्स नालिस्तीच्या दंशाच्या वेदना त्यांना भासत नाहीत. आणि एखाद्या जागृत सुधारक भटेतराने त्या वेदना व्यक्त करण्यासाठी उघड उघड जोडेपैजार करून भिक्षुकशाहीची शेंडी गदागदा हलवली तर त्यांचे खरे रहस्य आजमावण्याची या परक्या गोऱ्या न्यायाधीशांना काही भावनाच नसते. अर्थात त्यांच्या न्यायाचा काटा धोब्याच्या आडव्या उभ्या घावाप्रमाणे पुराणमंडनावर म्हणजेच भिक्षुक भटांच्या जानव्यात बऱ्याच वेळा अडकून पडतो. देवळांचे महात्म्य पुराणांनी वाढवले. पुराणे म्हणजे शिमगा असे पुष्कळ विचारवंतांचे म्हणणे आहे. पुराणे म्हणजे हिंदू धर्माचे शौचकूप असे आमचे मत आहे. पुराणात काही गोष्टी चांगल्या आहेत असे काही भेदरट सुधारकही म्हणतात असतील. शौचकूपात पडलेल्या मोहरा पुतळ्या ज्यांना उचलायच्या असतील त्यांनी खुशाल उचलाव्या. आम्ही त्यांचा हात धरू इच्छित नाही. पुराणे म्हणजे शौचकूप ठरल्यावर त्यांच्या जीवावर जगणाऱ्या देवळात काय काय पातकांच्या गिरण्या सुरू असतात याची कल्पनाच केलेली बरी. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या. देवळाशिवाय भट नाही आणि भटाशिवाय देऊळ नाही असा एक सनातन नियमच ठरून गेला. त्यामुळे पुराणप्रसव्या भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढवण्यासाठी देवांचीही देवसंख्या वाढवीत वाढवीत तेहतीस कोटींवर नेऊन भिडवली. त्यात पुन्हा देवांमध्येही श्रेष्ठ कनिष्ठपणाच्या जाती उत्पन्न केल्या. विष्णुपुराणात विष्णू श्रेष्ठ, बाकी देव लुच्चे. गणेशपुराणात गणोबा श्रेष्ठ, बाकी देव कुचकामी. देवीपुराणात देवी श्रेष्ठ, बाकी पुल्लिंगी देव सारे बदमाश. अशी देवादेवातच लठ्ठालठ्ठी लावून दिली आणि प्रत्येक देवाच्या संप्रदायाचे निरनिराळे भक्तसंघ हिंदू समाजात चिथावून दिले. त्यामुळे प्रत्येक देवाचे देऊळ या अहमहिकेने साऱ्या हिंदुस्थानभर देवळांचा मुसळधार वर्षाव झाला. निरनिराळे देव आणि भक्त यांच्या संप्रदायात जरी आडवा उभा विस्तव जाईना तरी सर्व देवळात भट मात्र अभेदभावाने देवमानवातला दलाल म्हणून हजरच. बाप भट जरी रामाचा पुजारी असला तरी लेक भट रावणाच्या पूजेला तयारच. शिवाय एकाच गावात एकाच देवाची अनेक देवळे निर्माण करण्याचाही एक शिष्ट संप्रदाय पाडला. शंकराची पिंडी जरी एकाच रंगाढंगाची असली तरी सोमवार पेठेत देऊळ म्हणून सोमेश्वर, भसाड्या तळ्यावर देऊळ म्हणून भसाडेश्वर, बाळोबा पगडवृंदांनी बांधले म्हणून बाळेश्वर, फाशीच्या वडाजवळ पिंडी सापडली म्हणून फासेश्वर असे शेकडो ईश्वर भटांनी निर्माण करून देवळांपायी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न चबचबीत वंगणावर सफाईत सोडवून घेतला. काकतालीय न्यायाने पुजारी बनलेल्या भटांची घराणीच्या घराणी त्या त्या देवळाचे वंशपरंपरा वतनदार बनले. पुराणांच्या गुलामगिरीने पागल बनलेल्या हजारो भोळसट हिंदूंनी देवाला गावे, जमिनी, दागदागिने आंदण द्यावी, ती आयतीच पुजारी भटाच्या पदरी पडत. नाव देवाचे आणि गाव भटाचे. एका भटी संस्थानातल्या देवस्थानाला सालिना वीस पंचवीस हजार रुपयाचे वर्षासन आहे. त्यातले जेमतेम सात ते साडेसात हजार देवाच्या नावाने कसेतरी कोठेतरी खर्ची पडतात. बाकीची रक्कम संस्थानाधिपतीच्या ढेकरात गडप. देवस्थानाचे दागदागिने वार्षिक उत्सवाला मात्र देवळात दिसतात. तेवढा दिवस पार पडला की मग साऱ्या वर्षभर त्या पट्टराण्या घट्टराण्यांच्या अंगावर पॉलिश होत असतात. कित्येक देवळांचा तर असा लौकिक आहे की देवाला भक्तांनी वाहिलेला मोगऱ्याचा हार अर्ध्या तासाच्या आत गमनाजी जमनाजीच्या बुचड्यात गजऱ्याच्या रूपाने अवतरतो. मारुतीच्या बेंबटात टिळकांची मूर्ती दिसण्याइतका किंवा दत्ताला बेफाम घाम फुटण्याइतकाच हा लोकोत्तर चमत्कार, यात काय संशय? कित्येक देवळांतल्या देवाचे जमीनजुमल्याचे उत्पन्न कोट्यवधी रुपयांचे असून वार्षिक यात्रेचा खुर्दा लाखाच्या खाली जात नाही. या मलिद्यावर किती लक्ष भटांची ऐदी पोटे रांजणासारखी फुगत असतात आणि त्यांच्या आपापसातील यादवीमुळे कज्जेदलालीचा कसा धुडगूस चालत असतो याची कमिशनद्वारा चौकशी केली तर भयंकर विलक्षण प्रकार उघडकीस येतील. फौजदारी गुन्ह्याची गेली पन्नास वर्षांची रेकॉर्डे तपासली तर लक्षावधी सामाजिक व नैतिक अत्याचारांच्या जन्मभूमीचा व कर्मभूमीचा मान आमच्या हिंदूंच्या देवळाच्याच माथी मारावा लागेल. सारांश: धर्माची देवळे धर्माची देवळे म्हणून हिंदू कितीही नाचत असले तरी आजच्या देवळाचा धर्म असा चमत्कारिक व शिसारी येण्याइतका गलिच्छ बनला आहे की त्याच्यापुढे शंकराच्या पिंडीच्या उत्पत्तीची पवित्र पुराणोक्त कथा पुष्कळच सभ्य ठरेल. या मुद्द्यावर विशेष स्पष्टोक्तीने लिहिण्या बोलण्याचा प्रसंग एखाद्या तापट माथ्याच्या भटेतरावर न येता माबाप इंग्रज सरकारच्या एखाद्या सरकारी कमिशनवरच येईल, तरच पवित्र भिक्षुकशाहीला सोनाराने कान टोचल्याचे सौभाग्य भोगायला मिळेल. देवळांमुळे आणि त्यातल्या देवांमुळे हिंदू समाजाची आत्मिक उन्नती किती झाली हे भट भिक्षुकांच्या लठ्ठ दुलदुलीत पोटांवरूनच ठरवायचे असेल तर आजचा हिंदू समाज आध्यात्मिक मोक्षाला पोचल्याची थेट पावती द्यायला काही हरकत नाही. असल्या जीवनमुक्त समाजाला या स्वराज्याच्या आणि सहकार असहकाराच्या दलामली हव्यात तरी कशाला? दहा वर्षांपूर्वीपर्यंत राजकारणी त्रांगड्यांच्या जोरावर हिंदूंचे सर्वांगीण पुनरुज्जीवन आणि एकजिनसी संघटन करण्याची मिजास मारणारे भटसुद्धा आज सामाजिक सुधारणेच्या तुणतुण्यावर आपल्या भिक्षुकी अकलेच्या छकड्या गाऊ लागली आहेत. देवदेवळांनी थेट परमहंस स्थितीला नेऊन भिडवलेल्या हिंदुजनांना हे राजकारणी आणि समाजकारणी नसते उपद्व्याप हवेत कशाला? पण ज्या अर्थी हे उपद्व्याप चालू आहेत त्या अर्थी धर्म, नीती, न्याय आणि सामाजिक संघटनाच्या कामी हिंदूंची देवळे आणि त्यातले देव म्हणून पूजलेले दगडधोंडे अखेर मातीमोल ठरल्याचेच सिद्ध होत आहे. सोमनाथाच्या टाळक्यावर महंमद गझनीचा लत्ताप्रहार पडल्या दिवसापासूनचा हिंदू देवळांचा इतिहास पाहिला तर गंजड गोसावळे, ऐदी भिकारी, उनाडटप्पू गुंड आणि पोटभरू भट यांची चंगळ उडवण्यापलीकडे या देवळांनी हिंदू धर्म, हिंदू समाज आणि न्यायनीती यांच्या प्रगतीला सपशेल खुंटवण्याच्या कुंटणपणापेक्षा विशेष काहीही केलेले नाही हेच दिसून येते. हिंदुस्थान दरिद्री झाला, मातीतून अन्न काढणारा शेतकरी वर्ग भिकेला लागला, देशी धंदे ठार मेले, मध्यमवर्ग नामशेष झाला, सुशिक्षित पदवीधरांची उपासमार बोकाळली इत्यादी इत्यादी वगैरे वगैरे आरडाओरडा करण्यातच राजकारणी अकलेच्या कवायती करणाऱ्या ब्रह्मांड पंडितांनी हिंदुस्थानातील देवळात केवढी अपार संपत्ती निष्कारण अडकून पडली आहे आणि तिचा उपयोग देशोद्धाराच्या कामी न होता लुच्च्या लफंग्या, चोर जार ऐदी हलकटांच्या चैनीसाठी कसा होत आहे इकडे आता कसोशीने लक्ष देण्याची वेळ आली आहे. दुष्काळाने कोट्यवधी लोक देशात अन्न अन्न करून मेले तरी देवळातल्या दगडधोंड्यांना शिरा केशरी भाताचा त्रिकाळ नैवेद्य अखंड चालूच आहे. हजारो उमेदवार, ग्रॅज्युएट तरुण उदरभरणासाठी भयाभया करीत फिरत असले तरी अब्जावधी रुपयांचे जड जवाहीर व दागदागिन्यांनी देवळातल्या दगडाधोंड्यांचा शृंगार थाट बिनतक्रार दररोज चालूच आहे. देशातला शेतकरी कळणा कोंड्याला आणि घोंगडीच्या ठिगळाला महाग होऊन देशोधडीला लागला तरी देवळातल्या भटसेनेच्या पोटाच्या चढत्या कमानीला तिळाएवढाही खळगा आजपर्यंत कधी पडला नाही. विद्येची चार अक्षरे शिकवा हो शिकवा म्हणून शेकडा शहाण्णव जीवांचा सारखा कंठशोष चालू असताही देवळातल्या घुमटाखाली लाखो महामूर्ख भट, गोसावळे, गंजड आणि ठगे गंध भस्म रुद्राक्षांच्या पुण्याईवर पोट फुटून वांती होईपर्यंत परादीवरी पल्ले धान्याचा बिनबोभाट फडशा पाडीत असतात. देवळांच्या छपराखाली ब्रह्मचाऱ्यांचे वंश किती वाढतात, पती नसतानाही किती पतिव्रता पुत्रवती होतात, किती गोसावळे सावकारी करतात, किती गुरुमहाराजांचे मठ गोकुळकाल्यात कटिबंध बुडतात आणि किती पळपुट्या छंगीभंगी टग्यांचे थर तेथे खुशाल चेंडूप्रमाणे जगतात या गोष्टींची न्यायनिष्ठुरतेने जर कसून तपासणी होईल तर मुसलमानांनी देवळावर घाव घालण्यापूर्वी किंवा बोल्शेविझमवजा विचारांची वावटळ उठण्यापूर्वी अभिनव विचारक्रांतीचा तरुण हिंदू संघ निराशेच्या झटक्यात या देवळाची राखरांगोळी करायला अस्तन्या वर सारून पुढे कधीकाळी सरसावलाच तर त्यात आश्चर्य वाटायला नको.